स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या एस टी पी अर्थात सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पातून प्रक्रिया न झालेलं फेसाळलेलं प्रदूषित पाणी थेट चेंबरमधून वड्यामार्गे पंचगंगा नदीत मिसळत असल्याचे गंभीर वास्तव समोर आलंय. या प्रकाराची पाहणी विश्वास बालीघाटे यांनी आज रविवारी दिनांक सहा जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजता केली. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना गेल्या वीस वर्षांपासून पंचगंगा प्रदूषणामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याची खंत व्यक्त केली. बालीघाटे यांनी सांगितलं, प्रदूषणमुक्त पंचगंगा करण्यासाठी अनेक वेळा घोषणा झाल्या, निधी जाहीर झाला, परंतु प्रत्यक्षात काहीच झालं नाही. दोन हजार बारा साली या प्रदूषित पाण्यामुळे कावीळ पसरून तब्बल अडतीस लोकांचा मृत्यू झाला होता. तरीही पाटबंधारे आणि आरोग्य विभागानं आजपर्यंत ठोस उपाययोजना केलेल्या नाहीत. या प्रदूषित पाण्याचा फटका मुख्यतः इचलकरंजीच्या खालच्या परिसरातल्या शेतीला बसत असून शेतजमिनी नापीक होत चालल्या आहेत. पाण्याच्या या गंभीर समस्येकडे संबंधित विभागानं तातडीनं लक्ष न दिल्यास आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. या पाहणी दौऱ्यात विश्वास बालीघाटे यांच्यासोबत राजू माणगावकर, सुभाष चौगले, यशवंत चंदुरे, शीतल दणाणे, संजू मालगावे तसंच अनेक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कितीतरी वर्ष झालं आम्ही ह्या प्रदूषणच्या पाण्यासाठी आज भांडतो आहे. हे इचलकरंजी नगरपालिका महानगरपालिका एटी प्लांट आहे आणि हे पाणी सगळं हे पाणी इथं येत आहे. आता एवढं इथं इथं घाण आलं आहे, असंच हे खालनं पाईपलाईनमधनं तिथं वाड्यात गेलेलं आहे आणि तेच पाणी त्या आपल्या प महापौर आता ती तिथं या लागलं आहे, त्या पंचगंगा नदीत जाऊन मिसळत आहे. त्या मिसळल्यामुळं आमच्या आरोग्याला धोका निर्माण होतो आहे. आमचे शेती ह्या पाण्यामुळं बिघडत आहे आणि ह्यामुळं गॅस्ट्रो होणे, कावीळ होणे, अंगाला खाज सुटणे हे प्रश्न निर्माण होत आहेत. आणि ह्याचबरोबर हे शासनानं आरोग्य विभागानं याच्यात गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर ते निर्णय लावावा या पा पाण्याचा, नाहीतर आम्हाला उग्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.